आनंद, जीवाला लय आनंद झाला. उगच्या उग म्हटले दिवस गेलेत, नवऱ्याला म्हटले लय काय पण खाऊ वाटते पिऊ वाटते. सासू म्हणणारीला पण बोलले मला हे खाऊ वाटते ते खाऊ वाटते. आता लगेचच मला वस्तू पोचवायला. आता म्हटलं आंबा खाऊ वाटतंय, असं पण म्हटलं की सगळ्यांनाच आंबा आवडतोय, यात काय नवल असतोय काय? पण मी मुद्दाम बोलले ना की मला लेकरू बा मी प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे, त्यामुळं मला. आणि म्हटल्या म्हटल्या आणून दिलं. घेतला आंबा, मीठ आहे हो का, मीठ लावते याला. मीठ आपला मोठा आहे, मोठा मीठ असायचा पहिल्या काळी, तसला मीठ आहे. त्याला आपला मस्त लावायले आणि खायला लागले, मस्त चव आहे. काल म्हटलं अहो मला काय अं, ते स्वयंपाक करत होते, मुद्दा म्हणत वॅक वॅक केलं मी, मला लयच उलटी व्हायला. म्हटलं सासू म्हणणारीला म्हटलं मला लयच उलटी व्हायला तात्याबाई, आणि मला काही स्वयंपाक करणं होणारच नाही. ती म्हणले बस बाय मी करते, आणि तिनं करायला लागली स्वयंपाक. हम्म, आता चांगला बदला घेणार मी, लय काम लावतेत मला. आता कसं पाक यांची जिरवते बघाच आता. आता कशी करते, अं, त्यांनी जर सोनोग्राफीला चल म्हटलं तर म्हणते अं, नाही नाही आईनं बोलवलंय तिकडं, आईच करणार आहे सोनोग्राफी, अशी म्हणते मुद्दाम. यांच्याकडून नेते दोन चार हजार जवळ असावे म्हणून. आणखीन म्हटलं तर तुमच्या दाजीच्या खिशातनं मी काढून चोरलेले आहे तेच लपून ठेवलेले ते, ते पण नेते संग. आणि तिकडून सोनं नाणं करून आणते बाया. अं, नाकातलं माझं नथ मोडली, ती नथ आणते एक, आणि अं, म्हणते आईनं केली सोनोग्राफी, आणि सोनोग्राफीच्या नावाखाली फसवते यांना. म्हणते बा चांगला आहे, पण डॉक्टरांनी म्हटले आराम फुल पाहिजे आणि काम बिलकुल करू नको, अशी बोलते. आता माझी नणंदबाई येणार आहे, तिलाच कामाला लावणार आता मी. हा मी बसणार निवांत, तिला काम करायला सांगणार. लय जीव खाल्लाय माझं या लोकांनी, आता मी यांचं खाणार. हम्म, आंबा लय मस्त लागायलाय, खायचंय काय तुम्हाला पण? कोणाला सांगू नको आपल्या पर्सनल गोष्टी. हम्म, मी तुमच्या समोर आपला विश्वास आहे म्हणून, आपली माणसं म्हणून सगळं सांगत असते. गरोदरपणाचं नाटक केला ही केला, कोणाला सांगू नका, नाहीतर पाक माझी फजिती होऊन जायची. हा काय तर नवरा म्हणणारा मला झोडपूनच काढल चांगलंच. हम्म, बोरीच्या काटाड्यानं झोडपेल मग तिला. त्याला पण काही सांगू नका आणि सासूबाईला पण काही सांगू नका. आंबा तर मिळालाय. आता कशी करते, संध्याकाळी म्हणते तुमच्या दाजींना, अहो मला बकऱ्याचं मटण लयच खाऊ वाटायलंय, अशी म्हणते. खोटाडा खोटाडा उगाच. आणि अं, मटण मागून घेते. सासू म्हणणारीला थोडंसं देते एवढंसंच, नवऱ्याला थोडंसं वाढवून देते एवढं असं. आणि सासरा तर काय ते खातच नाही, आणि बाकीचं सगळं मीच वडते आपलं. लहान पोराला देते थोडंसं आपलं उलीसं काढून देते त्याला मिठाचं, तेवढंच ते खाईल. आणि बाकीचं पावन किलो त्यांना पाव किलो मध्ये सगळ्यांना देते, आणि मी पावन किलो खाते, तीन पाव तेवढं एकटं वरपते.
तुम्हाला सांगते मी, तुम्हाला पण जर असं कामाचा कंटाळा आला असेल, सरळ सरळ अशी आयडिया करायची. आणि आता कशी करते, मुद्दाम उगाच चक्कर येऊन पडते कपडे धुताना. ते कपडे धुवायचे पण माझ्याकडेच आहे की कांटा रॅक, ते कांटा रॅक आता अं, ढकलून द्यायचंय आपल्याकडनं. मुद्दामच पडते आणि म्हणते डॉक्टरांनी म्हटलंय कपडे पण धुवू नको, म्हणजे ते पण काम वाचतंय माझं पुन्हा. म्हणजे पुन्हा कशी करणार मी, नुसती खाणार आणि अं, झोपणार आणि मेकअप करणार, फुल मेकअप वगैरे करणार. हम्म. आता जरा जीवाला वाटतंय गय माय बरं. बरं चला मी जाते आता, सासू म्हणणार यायच्या आधी झोपून घेते. खाल्ल्या आता चार पाच भाकऱ्या पुस करून ओढले मी. हम्म? आणि अं, काय करते आता, मस्तपैकी आराम करते. तुमचे दाजीबा आले फिले तर त्यांना जेवाय वाढते, नाहीतर मग आले तरी घेऊन खातीलच की हातानं, तेवढं काय आहे. आता त्यांना तर माहीत आहे की त्यांची बायको गरोदर आहे. उग उग मी नाही तरी त्यांना कोण कोण कुठलं माहीत होणार आहे हाय का नाही ते. फक्त तुम्ही सांगायचं नाही, आपल्यातल्या गोष्टी बाहेर गेल्या का हा, ते पटणार नाही बघा आपल्याला. बरं चला, आंबा खायचंय का? मस्त चव लागायला. Bye bye.